अवैधरित्या दारू विक्रीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक. नाताळ व नववर्षाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाची शहरातील हर्सुल परिसरात कारवाई, 73,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल परिसरात राहत्या घरी आणि दुकानात अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या एका इसमाला राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने आज 22 डिसेंबर रोजी ताब्यात घेतले. ख्रिसमस, नाताळ आणि नववर्षाच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने ही कारवाई केली असून सुरेश बाबूलाल जयस्वाल या आरोपीला अटक केली आहे. तसेच त्याच्या ताब्यातून 73,530 रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने जप्त केलाय. महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. तसेच कोरोना काळामध्ये पहिलं प्राधान्य दारू विक्रीला दिलं होतं, त्यामुळे महाराष्ट्रात दारू विक्रीचे प्रमाण वाढते वर असल्याचं अनेक वृत्तपत्रांमध्ये वाचायला मिळत आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या अर्थव्यवस्थेसाठी गुन्हेगारी गगनाला भिडत आहे असे नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.